श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्यात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या महिन्यात लक्ष्मीचे व्रत हे केले जाते. दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचे व्रत अनेक सुवासीन स्त्री करतात. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असे म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात उपासना करणे शुभ मानले जाते. गुरुवारी करण्यात येणारे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या कुटुंबात धन, धान्य, समृद्धी नांदण्यासाठी हे व्रत केले जाते. आणि यंदा 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. शास्त्रानुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे, कारण मार्गशीर्ष हे नाव श्रीकृष्णाचेच आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास आहे. तर आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की यंदा मार्गशीर्षचे किती गुरुवार आहेत, व्रताचे नियम काय आहे, उद्यापन कसे करायचे, तसेच पूजाची मांडणी कशी करायची आणि उत्तर पूजा कशी करायची याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. हे व्रत धन, मान, कीर्ती, संपत्ती मिळवण्यासाठी व श्रीलक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून करायचे असते. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत 4 गुरुवारी करण्यात येणार आहे. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत जे आहे ते 5 डिसेंबर 2024ला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थी देखील आहे, म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मी बरोबर गणपती बाप्पांचे सुद्धा खूप कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. त्यानंतर 12 डिसेंबरला दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार असणार आहे. तसेच 19 डिसेंबरला तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार जो आहे तो असणार आहे आणि 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचं व्रत हे असणार आहे. याच दिवशी आपल्याला उद्यापन देखील करायचं आहे. तसेच 26 डिसेंबरला सफला एकादशीचं व्रतसुद्धा असणार आहे, म्हणून माता लक्ष्मीबरोबर आपल्याला श्रीहरी विष्णूंचे सुद्धा या दिवशी कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की लक्ष्मी व्रताची पूजा मांडणी कशी करायची, तशी स्थापना कशी करायची आणि उद्यापन कसं करायचं आहे.
तर घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचा असेल तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढायची आहे. त्यावर आपल्याला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. चौरंग किंवा पाटावर आपल्याला लाल रंगाचा कपडा पसरवून घ्यायचा आहे. आता मध्यभागी आपल्याला तांदळाने किंवा गहू हे पसरवून घ्यायचे. त्यावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि कळश जो आहे तो आपल्याला स्थापित करायचा आहे. कळश जो आपण स्थापित करणार त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला पैसे, दुर्वा आणि एक सुपारी घालायची आहे. आंब्यांच्या 5 पानांना आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आणि त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे की अगदी तुम्ही 5 झाडांची 5 पानं ठेवली तरीही चालणार आहेत. आता हा जो नारळ आहे तो आपण जेव्हा घटस्थापना करणार आहे तेव्हापासून उद्यापर्यंत होईपर्यंत जो आहे आपल्याला ह्याच नारळाची पूजाही करायची. ह्याच नारळाला आपल्याला माता लक्ष्मीत्मक स्वरूप म्हणून पूजाही करून घ्यायची आहे. आता हल्ली जे आहे मुखवटेसुद्धा देवीचे मिळतात, म्हणून बऱ्याच ठिकाणी जे आहे देवीचा जो नारळ असतो त्याला मुखवटेसुद्धा घातले जातात. दागदागिने, ब्लाऊज पीसने किंवा साडीने देवीला नटवलं जातं. देवीचा शृंगार हा केला जातो. कळशाच्या आड बाजूला आपल्याला हळद कुंकवाची बोटंही ओढून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवायचं आहे. देवीपुढे आपल्याला 5 फळं ठेवायची आहेत. तुमच्याकडे कवड्या असतील तर कवड्यासुद्धा ठेवा, कारण माता लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहेत. तसेच देवीपुढे आपल्याला 5 विड्याची पानंही ठेवायची आहेत. नैवेद्य म्हणून आपल्याला लाह्या, गूळ, बत्ताशे आणि दूध हे आवर्जून ठेवायचं आहे. अशा रीतीने आपल्याला देवीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला देवीसमोर बसून जे आहे श्रीलक्ष्मीची व्रतकथाचं पठण करायचं. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. नैवेद्य दाखवून लक्ष्मीसमोर आपल्याला हात जोडून बसायचं आणि पोथीत दिलेलं श्री लक्ष्मी नमनाष्टक म्हणायचं आहे व आपल्या मनातली इच्छा आपल्याला देवी मातेला सांगायची आणि ती पूर्ण करण्याकरता तिला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवीची आरतीही करून घ्यायची आहे. रात्री परत श्री लक्ष्मीची पंचोपचार पूजा करून गोड पक्वानांचा महानैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर गायीकरता सुद्धा आपल्याला नैवेद्य हा तयार करायचा आहे, कारण प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी गोमातेच्या पूजेला आणि सेवेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि त्यानंतरच आपल्याला सर्व कुटुंबासहित आनंदाने ह्या भोजनचं जे आहे प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यावर कळशातील डहाळे अगर पाने घरातील निरनिराळ्या 5 ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. कळशातील पाणी समुद्रात, नदीत, विहिरीत, तलावात किंवा तुळशी वृंदावनात ओतायचं आहे आणि पूजा केलेल्या ठिकाणी हळद कुंकू वाहून लक्ष्मीचे स्मरण करून नमस्कार करायचा आहे. हे व्रत करणाऱ्यांना मी सुखी करीन असे प्रत्यक्ष श्री लक्ष्मीनेच पद्मपुराणात सांगितले आहे.
उद्यापन करून झाल्यानंतर तांब्यातील पैसे, सुपारी, वरील नारळ व प्रथमपासून साठवलेले जे आपण फुलं असतील किंवा निर्माल्य जे असतील ते आपल्याला समुद्रात किंवा नदीत नेऊन विसर्जन हे करायचं आहे. विसर्जन केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला नमस्कार हा करायचा आहे. तसेच जो आपण पूजेमध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवणार आहेत ते आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याची पूजा करून झाल्यानंतर म्हणजे उत्तर पूजा करून झाल्यानंतर आपल्या तिजोरीमध्ये एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम धनधान्याची बरकत ही होत असते. तसेच मार्गशीर्षच्या चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन हे करायचं आहे. या दिवशी आपल्याला एखादी विवाहित महिलेला आपल्या घरी बोलून तिचा मानपान हा करायचा. तिला तुम्ही खण, साडी देऊन तिची ओटीही भरू शकतात. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी या दिवशी हळदी कुंकूचा कार्यक्रमसुद्धा केला जातो. महिलांना बोलवलं जातं, त्यांना हळदी कुंकू, फूल आणि वाण भेट स्वरूप दिलं जातं. आणि अशा रीतीने मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी उद्यापन हे केलं जातं. गुरुवारची लक्ष्मीची पूजा करताना आणि कथा महात्म्य वाचताना ऐकताना शांत व आनंदी असावे. तसेच व्रताच्या दिवशी कुटुंबातील सर्व माणसांनी प्रसन्न वृत्तीने असावे, प्रेमाने व गुण्यागोविंदाने वागावे. जेव्हा काही कारणामुळे आपणास व्रताच्या दिवशी पूजा करणं शक्य नसेल तर त्या दिवशी तुम्ही दुसऱ्याकडून पूजा करू शकता. जसं की तुम्हाला मासिक धर्म असेल आणि तुम्हाला पूजा मांडणी करणं शक्य नसेल तर तुमच्या घरातल्या इतर सदस्यांना सांगूनसुद्धा तुम्ही पूजेची मांडणीही करू शकतात, पण उपवास मात्र तुम्हाला स्वतःला करायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची सुरुवात ही पहिल्या गुरुवारपासून केली जाते. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला पहिल्या गुरुवारी पूजेची मांडणी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही दुसऱ्या गुरुवारापासून सुद्धा पूजेची मांडणीही करू शकतात. मात्र तुम्हाला उद्यापन हे शेवटच्याच गुरुवारी करायचं आहे. हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. नक्की करा. हे व्रत केल्यामुळे आपल्या आणि आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री swami samarth. जय माता दी.